महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वधर्मीय जनतेचे श्रद्धेचे प्रतीक असलेले ख्वाजासैफुन मलिकबाबा यांच्या दर्शनाने सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. अक्कलकोट तालुक्यातील सुप्रसिद्ध सर्वधर्मीय श्रद्धेचे दैवत ख्वाजा सैफन मलिकबाबा यांचे दर्शन आज महाविकास आघाडीचे राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ आयोजित हैदरा येथे कॉर्नर सभाने संपन्न झाली. तर व्यासपीठावर माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, तालुकाध्यक्ष शंकर म्हेत्रे, ठाकरे गट शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, तुतारी पवार गटाचे तालुकाध्यक्ष बंदेनवाज कोरबू, अशफाकभाई बळोरगी, मल्लिकार्जुन पाटील, महिला तालुका अध्यक्ष शीतल म्हेत्रे तसेच महाविकास आघाडीतील नेते आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते व हैदरा ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.